नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री.केशरनाथ महादेव प्राचीन मंदिर, जे की मंडणगड तालुक्यापासून घराडी शेडवे ग्रामपंचायतीमध्ये येतं.
हे आहे घराडीतील प्राचीन मंदिर.
अगदी सोळा किलोमीटरवरती आहे. हे मंदिर प्राचीन आहे. नऊशे वर्षापूर्वी ची ही मूर्ती आहे, विष्णूची मूर्ती आहे आणि प्राचीन मंदिर एक वेगळीच आपल्याला चाहूल देतं इथे आल्यानंतर.
प्राचीन मूर्ती आहे आणि सोबतच गणपतीची देखील मूर्ती आहे.
आणि सोबतच ह्या विष्णूच्या मूर्तीच्या बाजूला गणपतीची देखील मूर्ती आहे आणि बघू शकता तुम्ही, ही मूर्ती नऊशे वर्षापूर्वी जुनी असल्यामुळे बाजूला वेगवेगळे कोरीव काम देखील आपल्याला दिसण्यात येतं.
सोना बाप्पाच्या पाया पडा.
आणि इथं आल्यानंतर मी, श्रावी, श्रद्धा आम्ही देखील दर्शन घेतलं.
पाया पडा सोना. सोना इथे पाया पडा.
अगरबत्ती लागली असेल त्या बाळाला.
बाळा इथे इथे पाया पडा. सावकाश अगरबत्ती बघून पडा.
अगरबत्ती लागेल हा. असं असं कर हा.
अगरबत्ती हां.
ती मूर्ती ना.
हा जो धबधबा किंवा हे जे पाणी दिसतंय हे मंदिराच्या बाजूलाच आहे आणि हा धबधबा एक वेगळाच व्ह्यू देऊन जातो या मंदिरासाठी. तुम्ही जर पावसाळ्यात आलात तरी देखील पाणी असतं, उन्हाळ्यात आलात तरी देखील पाणी असतं. लहानपणी आम्ही लहानपणी अगदी पहिलीपासून ते अगदी दहावीपर्यंत आमचं वनभोजन इथे यायचं आणि आम्ही इथे आल्यानंतर साफसफाई करणं, तसंच इथे जेवण देखील आमचे गुरुजी वगैरे जेवण बनवायचे आणि आमचं वनभोजन छान पद्धतीने व्हायचं. आणि पहिले इथे येण्यासाठी आहे ना, हा जो मार्ग दिसतोय तो एवढा मार्ग चांगला नव्हता, रोड थोडा खराब होता. पण आता ह्याला क दर्जाचा दर्जा मिळालेला आहे पर्यटक म्हणून आणि म्हणूनच थोड्या थोड्या सुविधा इथे होत आहेत दरवर्षी. आणि त्या सुविधांप्रमाणे आज आपल्याला इथे येताना एक रोड चांगला मिळतो, प मंदिराजवळ पूर्णपणे जवळ रोड येतो. सोबतच <clears throat> हे जे काही तुम्हाला पायऱ्या दिसत आहेत, ह्या पायऱ्या देखील खाली जायला तेव्हा नव्हत्या, आता त्या पायऱ्या देखील केलेल्या आहेत. म्हणजेच छोट्या छोट्या सुविधा इथे केलेल्या आहेत, कारण की ह्याला क दर्जा मिळालेला आहे. खूप सुंदर असं दृश्य तुम्हाला पावसाळ्यात गेलात तर खूप सुंदर दृश्य हे बघायला मिळतं. बाजूला विष्णूचं <clears throat> मंदिर आणि तिथे बारा महिने वाहणारा ही जी नदी ही तुम्हाला मिळते. ही विष्णूची मूर्ती जी आहे ही तिच्याकडे बघितल्यानंतर एक वेगळं समाधान मिळतं, जे की त्याला केसरनाथ असं बोललं जातं. ओके, रामाच्या काळातील असं बोललं जातं की त्यावेळेस ही मूर्ती घेऊन जात असताना इथे थांबले आणि थांबल्यानंतर पाणी पिण्यासाठी थांबले आणि पाणी पिल्यानंतर ज्यावेळेस ती मूर्ती उचलायला आले त्यावेळेस ती उ मूर्ती उचलली गेली नाही असं बोललं जातं. वेगवेगळ्या पुराणकथा आहेत जे की प्रत्येक नागरिक वेगवेगळ्या पद्धतीने सांगत असतात, पण ही पुराणकथा आहे. बाजूलाच शिवलिंग देखील आहे, ते देखील तुम्ही बघू शकता, जे ते ते देखील खूप जुनं आहे. ओके, त्याचे देखील आता इथे तुम्हाला दाखवलं आहे. ओके, आजूबाजूच्या परिसरामध्ये पूर्ण घनदाट जंगल आहे आणि या जंगलाच्या मध्येच हे केशरनाथ मंदिर आहे. म्हणजे चारी बाजूला जंगल आणि त्या जंगलात असणारं हे केशरनाथ विष्णूचं प्राचीन मंदिर नऊशे वर्षापूर्वीचं एक वेगळंच अनुभूती देतं. खूप गारवा आणि पक्ष्यांचा किलबिलाट इथे आपल्याला पाहायला मिळतो आणि ही जे काही झाडं आहेत एक वेगळाच व्ह्यू देतात ह्या मंदिराला. आणि खूप प्राचीन मंदिर असल्यामुळे तिथे आल्यानंतर एक जे समाधान असतं ते एक वेगळंच समाधान आहे. आणि हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, जे की बघा इथे प्रत्यक्षात गाडी येते. आधी गाडी येत नसायची, आता गाडी येते. रोड चांगला आहे, मुलांना खेळायसाठी जागा देखील आहे. तुम्ही फॅमिलीसोबत येऊन खूप छान पद्धतीने टाईम स्पेंड करू शकता, म्हणजेच गप्पा गोष्टी करू शकता, छोटंसं वनभोजन देखील इथे करू शकता. पण इथे तुम्हाला मांसाहार तुम्ही बनवू शकत नाही, फक्त तुम्ही व्हेज जेवण बनवू शकता, कारण की इथे ते चालत नाही. इथे कार्तिकी एकादशी ही खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केली जाते आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे उपक्रम राबवले जातात. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असेल किंवा शेडवई ही जी काही आपली वाडी आहे तिच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. इथे शावीनी, मी, श्रद्धाने खूप एन्जॉय केलं आहे. ही जी तुम्हाला पाणी दिसतं त्या पाण्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस आमचं लग्न झालं दोन हजार वीसला, त्यावेळेस आम्ही मी श्रद्धाने वरून उडी मारलेली. म्हणजे इथे त्यावेळेस पोहायला अलाउड होतं, आता पोहायला अलाउड नाही आहे. किंवा तिथे पाणीमध्ये तुम्ही कोणतंही दूषित करू शकत नाही पाणी, त्यामुळे आता अलाउड नाही आहे पाणीमध्ये उडी मारण्यासाठी. तर अशी असं हे केसरनाथचं मंदिर आहे जे की खूप छान आहे. तुम्ही जर मंडणगडला जात असाल किंवा मंडणगडच्या आजूबाजूला जात असाल तर नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट द्या, कारण की हे क श्रेणीमध्ये असलेलं पर्यटक स्थळ आहे जे की खूप छान आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील जाऊन नक्कीच व्हिजिट द्या.
आणि मग मगर चावला.
हो.
चला बाप्पाच्या पाया पडा आता. जायचं ना आपण घरी?
नाही.
घरी नाही जायचं?
नाही.
चला. अरे चला बाप्पाच्या पाया पडा.
नाही.
काय नाही,
नाही.
बरं चला.
चला. त्यांना सांग तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की इथे या.
घरोघरी
सांग सर्वांना, सांग सर्वांना, बोल बोल.
आणि तुझी लाईक शेअर सबस्क्राईब कशी बोलते?
लाईक करा, शेअर करा आणि
छापा.
हा कशी कशी बोलते.
छोटे शब्द छोटे बोलते छोटे.
मग व्यवस्थित बोल. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब बोल.
नाही.
ठीक आहे, चालेल. चलो, बाय कर, बाय कर मग, बाय कर सर्वांना, बाय कर.
बाय.
बाय, असं असं कर, बाय.
बाय.
ठीक आहे.